सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड शहरात माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या पुढाकारातून मोफत तणनाशक फवारणीची मोहीम राबवली. सासवड येथे नवीन प्रशासकीय इमारतीच्या परिसरात सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या पुढाकारातून व निस्वार्थी भावनेतून मोफत तणनाशक फवारणी मोहीम यशस्वीरित्या पार पडली. या उपक्रमामुळे प्रशासकीय इमारतीत कार्यरत अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील नागरिकांचे आरोग्य जपण्याचा विधायक प्रयत्न करण्यात आला आहे. या उपक्रमाबद्दल नायब तहसीलदार विजय चांदगुडे व इतर प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांचे मनपूर्वक आभार मानले आहेत. या मोहिमेअंतर्गत सासवड शहरातील विविध शाळा, अंगणवाडी केंद्र, महाविद्यालये, प्रशासकीय इमारती व मोकळ्या जागा तसेच उद्याने येथेही तणनाशक औषधाची मोफत फवारणी करण्यात आली. साफसफाई व जनस्वास्थ्य याला प्राधान्य देत राबविलेल्या या उपक्रमाचे सासवड परिसरातील नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. धन्यवाद.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रशासकीय इमारत या ठिकाणी आहोत. सासवडमध्ये सासवड नगरपालिकेचे माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे यांच्या माध्यमातून संपूर्ण सासवड शहरामध्ये ज्या प्रशासकीय इमारती आहेत, प्रशासकीय मोकळ्या जागा आहेत, ज्या ठिकाणी गवत वाढलेलं आहे, काँग्रेस वाढलेलं आहे, शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, अंगणवाडी आहेत, अशा ठिकाणी स्वखर्चातनं एक चांगला विधायक उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये आरोग्याच्या संदर्भात रोगराई पसरू नये, पावसामुळं जास्त पाऊस यावर्षी असल्यामुळं काँग्रेस तण वाढलेलं आहे आणि त्यामुळं मच्छर किंवा किडे वगैरे चावण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. आरोग्याचा प्रश्न निर्माण होत असताना कुठेतरी राजेंद्र गिरमे यांनी एक चांगला विधायक उपक्रम हाती घेऊन संपूर्ण सासवड शहरामध्ये स्वतःच्या स्वखर्चाने तणनाशक फवारणी चालू आहे. आपल्या इथे आज प्रशासकीय इमारत जी आहे या ठिकाणी जवळजवळ हा 5 ते 4 ते 5 एकराचा हा एक चांगलं सुशोभनीय अशी इमारत आहे. त्या ठिकाणी काही तणनाशक आहे, या ठिकाणी पण त्यांनी हा प्रोजेक्ट राबवलेला आहे. नक्कीच संपूर्ण तालुक्याला, पुरंदर तालुक्यामधील सासवड शहरातील सर्व नागरिकांना जरूर वाटेल की बाबा कुठेतरी आरोग्यदूत एक चांगलं काम करत आहे. आपल्याबरोबर चांदगुडे साहेब आहेत, नायब तहसीलदार पुरंदर, याविषयी बोलतील. सर बोला.
नाही, नमस्कार. अत्यंत चांगला उपक्रम आहे. त्यांच्या या स्वच्छतेच्या माध्यमातून इथं रोगराई पसरणार नाही. पावसाळ्यामध्ये जी काही दुर्गंधी, किडे पसरणे, अन्य तणनाशक हे सगळ्यांचा म्हणजे प्रादुर्भाव रोखला जाईल. त्यांच्या उपक्रमास आम्ही शुभेच्छा देतो आणि प्रशासकीय इमारतीची त्यांनी निवड केली म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो. Thank you.